हॅलो गाईज, नमस्कार मंडळी, कशात तुम्ही सर्व? मजेत असेल आणि मी मजेत आहे. आणि आज आहे गणपती बाप्पाचा तिसरा दिवस. बाप्पा आले तिसऱ्या दिवशी. आणि मी जसं की तुम्हाला लास्ट ब्लॉगमध्ये सांगितलं, माझा मोबाईलचा डिस्प्ले गेलेला ऐन सणाच्या दिवशी, हरतालिकेच्या दिवशी सकाळीच, नाही हरतालिकेच्या आदल्या दिवशी ना सानू, हां आदल्या दिवशीच माझा अचानक डिस्प्ले गेला, त्यामध्ये पाणी वगैरे भरलेलं आणि त्यात मी चार्जिंग लावत होतं, त्यामध्ये शॉर्ट सर्किट झालं.
हा. आठ वाजता.
दोन तीन दिवस मोबाईल नव्हता, नेमका ब्लॉग काढायला मला भेटला नाही. तर यांच्या मोबाईलमध्ये जे थोडंफार क्लिप्स केलं ते मी टाकलेल्या. तर आज म्हटलं प्रॉपरली आला आहे मोबाईल, कालच आलेला ॲक्च्युली सेकंड डेला, बट बिल्डिंगच्या सर्व बायकांना बोलवलं, त्यामध्ये गडबड म्हणजे व्हिडिओ काढायला भेटलं नाही, कारण दिवसभर तेच चालू होतं. तर आज म्हटलं वेळ आहे तर काढूया. सानू इथे बघा काय करते. सानू काय करते ग?
मी हे छोटे छोटे पुऱ्या म्हण
बापरे, शेप किती प्रॉपर दिला ना तू, कसं दिलं ग?
हातानेच का?
हाताने नाही दिलं.
आता नाही दिला,
पहिले मी असं गोल केलं, इथे ठेवलं आणि इथून ठेवलं.
मस्त छान केलंय.
आता हे
काय
हे असं म्हणून पुरी.
ते काय करशील पुरी ती
काय
तळेल ती काय?
तळून देऊ, पण ते खायची नाही, तू इकडे तिकडे हात लावलेला आहे,
हात धुई.
हे खायचं नाही आहे.
हा हा.
तळून पाहिजे का तुला? मी तळून देते.
देते त्या कडेमध्ये तेल बघ, त्या तळून दे. ते एक कानवाली कडे घे,
का?
एक कानवालीच घे ना, आता त्यात थोडंसं तेल सानो घे. हे बघा सर्व जेवण आज बनवून ठेवलं जास्त, आज आम्ही चौघच म्हणून मी थोडं थोडंच बनवलं. आणि साने साचीने बनवलं पिठलं, तिला पिठलं खायचं होतं. बघा, साचीने बनवलं पिठलं, खूप सुंदर जेवण बनवते माझी बाबू. आणि आमची एक कानवाली कढई हे तळण बिळण करायला बरी पडते. फास्ट कर, थांब, गॅस नको सानो, गॅस गरम होते नंतर. हलवलं का एकदा? आता भांडी घासलं हलवलं,
भांडे हा.
आता परत ते पुरं तळ ना, त्याच्यानंतर मिक्स कर.
नको ना.
सानू नको, त्यात पिठलं लागतंय सानू.
म-
साची तळून देते, तू तळून झाली की मला दाखव. प्रॉपर व्लॉग मी शेअर करते सोबत तिसऱ्या दिवसाचा. आणि आणि साडी नंतर घालेल मी थोड्या वेळाने. तर कामं वगैरे सर्व आवरून झाली, फक्त भांडी घासायची बाकी, ती भांडी घासते. साचीला म्हटलं का असते, ती बोलते नाही मला फक्त पिठलं बनायचं, पिठलं म्हणून तिला आणि स्वयंपाक करताना कोणी लागत नाही किचन म्हणजे म्हणजे तिला एकटीला पाहिजे, तर म्हणून तिने मला इथे बसवलं. आता तिचं झालं आवरून की मी भांडे घासून घेईल आणि त्यानंतर बघू आजचा दिवस तुम्हाला आज काय शेअर करता येईल तसं. आणि आज माझ्या मैत्रिणीला बनवलं जेवायला. तर आता सकाळी तर कोण नाही जेवायला, संध्याकाळी आहेत तीन चार जणं. तर बघू आज काय बनवायचं काय नाही, अजून डिसाईड नाही काय बनवायचं, बघू. आणि हे गेलं ऑफिसला, तर थोडं काम करून तसं बोले सॅलरी वगैरे काम आहे त्यांना सॅलरीचं. काय झालं सांगू, त्यातच काढ.
पुरी तळवते आणि साची सानू मिक्स करून, दोघं मिळून मिक्स करू नये. तर चला व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. छोटासा व्लॉग असेल, पटापट शेअर करेल मी तुम्हाला जे आहे ते. आणि सबस्क्राईब करा चॅनलला आतापर्यंत केलं नसेल तर. आणि मस्त गणपती बाप्पाचे व्लॉग आहेत तर जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा आतापर्यंत केलं नसेल तर. आणि लाईकही देखील करा. गणपती बाप्पा तुम्हाला मस्त भरपूर आशीर्वाद देतील. तर चला व्लॉग बघत राहा. हे बघा आमचे बाप्पा. हां बेटा
बघा माझी पुरी बनली.
दाखव. हां
हे बघा
छान अगं, छान बनवलं आहे, छान फुलं दे बाप्पाला नैवेद्य दे बाप्पाला सांग.
कुठे तू
ठेवते नको बाई.
हे हे काय येते बापू?
हा ते केळामुळे. आणि साची रांग साची नाही सानू रांगोळी काढते आमच्या इकडे बाप्पाकडे. तर ती आता तिची अजून काढायची.
काल काढलेली ती मी काढलेली.
कालची आपण दाखवलीच नाही ना, काल लॉग नव्हता आपल्याकडे, मोबाईल नव्हता. तर आता ती काढणार आहे, तिला म्हटलं काढ. आता सानू रांगोळी काढेल तर मग तुम्हाला शेअर करेल. आणि छान काढते तिच्या मानाने, खूप सुंदर रांगोळी काढलेली काल, जशी काढेल तशी. हो काय करते साची, तुला पण म्हटलं तू काढते का?
मी स्टाईल मारते.
स्टाईल काय मारते. साचीला काल दोन तीन वेळेस बोलली मी, तू काढली नाही साची. म्हणजे ॲक्च्युली मीच काढते, सानू बोलली की मी काढते. म्हटलं साचीला बोलली की दीदीला काढू दे, बट साची आमची काय हो नाही कचून आहे ना सानू. मग सानूनेच घेतला डब्बा आणि काढायला स्टार्ट केली.
काल मी रांगोळीमध्ये हे कलर टाकलेला, ग्रीन कलर टाकलेला आणि पिंक कलर टाकलेला, रेड रेड.
हम्म हम्म
आणि आणि तुम्हाला माहिती आहे का, आमच्या सोसायटीमध्ये ना लिंबू चमचे होता ना, मग ना मी ना फायनल राऊंडमध्ये ना थर्ड आले
हो थर्ड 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 थर्ड
आणि पहिल्या याच्यात फर्स्ट आली.
फर्स्ट राऊंडमध्ये फर्स्ट. आणि
हा आणि मी सांगू का काय झालं?
का काढते तिकडून?
हा सर सांग
नको तिकडे नको काढू. मी बघा सानू रांगोळी काढते, ती लाईन नको काढू बेटा.
करू का मग?
हा एंड करून टाकते तिला. छान काढा. आता फायनल झाल्यानंतर तुम्हाला दाखवलं. आणि गणपती बाप्पा बघा आराम करताय. आता वाजले संध्याकाळचे सहा, तर मी लागले माझ्या कामाला किचनच्या. हे बघा कांदे सर्व काढून ठेवले. जेवण बनवते, पनीरची भाजी, दाल तडका, जिरा राईस. स्टँड कुठे? जिरा राईस, अजून आलूवडी, अजून काही स्वीटमध्ये आहे शिरा, साजी बनवणार पुरी, एवढे आयटम बनवणार मी. सची स्टँड कुठे गेलं बेटा आपला? स्टँड लावून टाकते.
आणि घाम तुम्ही बघू शकता मला किती येतो. तर हा छोटासा व्लॉग मी इथेच एंड करते. आप तुम्हाला आवडला असेल आणि तिसऱ्या दिवसाचा व्लॉग आहे आणि काही पिक्स आहेत ते मी शेअर करते. तर हा पिक आहे सानू आणि म्हणजे सोसायटीमध्ये डान्स झालेला तेव्हा, तर रुद्र सानू यांना प्राईज भेटलेली थर्ड सेकंड. तर ते पीक आहेत, त्यांचा डान्स नेक्स्ट व्लॉगमध्ये शेअर करेल तुम्हाला स्पेशली. तर तो डान्स नक्की बघा आणि ते छोटेसे क्लिप आहे ते मी शेअर करते आणि फुल डान्स मी नेक्स्ट व्लॉगमध्ये शेअर करेल. तर नेक्स्ट व्लॉगही बघा आणि हा व्लॉग छोटासा कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. हा तुम्हाला आवडला असेल आवडला असेल नक्की लाईक करा, कमेंट्स करा आणि शेअर करा तसंच चॅनलला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटा नवीन व्लॉगमध्ये. सर्वांनी हॅपी राहा, खुश राहा आणि व्लॉग बघितल्याबद्दल thank you सर्वांना. आणि चला बाय, टेक केअर.